बघा आज बघा आज जरा कडकडीत ऊन पडले, आज खूप छान वाटते बरं का. सकाळपासूनच ऊन पडले, आठ आठ वाजल्यापासून ऊन पडले, आठ साडेआठ वाजल्यापासून आता साडेनऊ सव्वा नऊ झालेत बरं का. हे पहा आपले महाशय. आता ह्याला काय झालं तेच काय मला कळत नाही. ह्याला थंडी लागली बरं का, ह्याला ह्याला थंडी लागलेली आहे ह्याला, म्हणूनच हे असं करते. ह्याला फार थंडी लागली. हा दोन दिवस झाला हा असा कुडकुडीत हा एक आणि तो दुसरा एक पिल्लू आहे, ह्याला फार थंडी लागली. इथे ऊन ह्याला ट्रेमध्ये ठेवलेला हा बाहेर आला. असं काय झालं म्हणजे पाया बियाला काय नाही बरं का, सगळं व्यवस्थित आहे, नॉर्मल आहे अगदी. ह्याला हे घाण लागली म्हणा, थंडी वाजते ह्याला. काय करू आता मी ह्याच्यासाठी, थंडी वाजते ह्याला. काकडले हे लयच, काल लय थंडी बघा, हे थंडीच वाजते अजून पण. तर तुला काय स्वेटर घालू का छोटासा? ह्याला फक्त मी सेपरेट खायला टाकलंय. तर बघा हा पण पळतोय. मित्रांनो हे दुसरे पण कोंबडे येतात आणि हा खातच नाही. ह्याला म्हणलं एकट्याला खायला टाकलं, पाणी ठेवलंय, खाईल हा. ह्याला दिसत नाही का काय, ह्याला मी याच्या समोर टाकलं खात नाही. थोडं सोडलं की हा पळून जातोय थोडंसं, आणि दुसरे येतात खायला. हे बघा हे हडू. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आता ह्याला ना मी ह्या ह्या कोंबड्याच्या पिल्लाला मी कसं कोंडून ठेवले बघा, कारण का बाहेर खायला टाकलं की तो पळून जातो, दुसरे खाऊन जातात. मग त्याला असं ऊब मिळावी म्हणून मी सगळे आले बघा. हे सगळे यमपुरीच आहे बाबा. हे आपण काय ह्यांना बसवलं बिसवलं नाही, काय मूर्त नाही, का अंड्यावर बसवलं नाही, काय मीठ फोडतात म्हणे विस्तवावर, आणि कापूस काळा पांढरा पांढरा रंग टाकतात, वार भरून बसवतात, वार बघून कोंबड्या. आपण तशा बसवल्या नाही, माहितीच नाही ह्या कधी बसल्या आणि कधी यांची पिल्लं झाली. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे फार फार धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. असं ठेवलेलं आहे, ह्याला तांदूळ टाकलेत, ह्याला ऊब पण मिळेल आणि याचं ऊन पण लागतंय. नंतर मी पाणी ठेवेल, ह्या बाकीच्या खाऊन देत नाही म्हणून साठी मी याला जरा असं ठेवलेलं आहे. ह्याला थंडी लागली व दोन दिवस झाला हा कुडकुड करतोय असा. बुरणू थंडी जास्त ऊन लागतं ना, बसला खाली उन्हामध्ये चहा घ्यायला. आता ही दुसरी वेळ आहे आपली चहा घ्यायची, करून ठेवलेला मागाशी थोडा होता तो गरम केला. आपला ब्रुनो काय करतो, उन्हाला बसतो बसतो बराच वेळ उन्हाला बसतो आणि परत सावलीला जातो खाटाखाली, तिथे पण बराच वेळ बसतो आणि त्याच्यानंतर तिथे त्याला थोडंसं जास्त थंड जाणवलं की पुन्हा उन्हाला जातो. ब्रुनोचं आपलं चालूच आहे.
पीक निघेपर्यंत जरा हेच आहे हे. आता हे जवार आहे का, आता याच्यानंतर पण एकदम शिमग्यापर्यंतच हे राहणं हे राहणं आता मोकळे होतील. मला वाटतं दोन दीड दोन महिन्यापर्यंत हे मोकळे होतील. तुरी संक्रांतीच्या आधीच होतात मोकळे. खाणारे माकडा, तुला काय झालं खायला? घाण साफ करते. आज मात्र कडकडीत ऊन आहे, सकाळपासूनच ऊन आहे आज. आपले आता सर्व कामं झालेली आहेत. महाशय जेवतच नाहीत आता. काय माहिती मला आमच्या साहेबच कुठे गेले ते माहीत नाही, बोललेच नाही काही सकाळपासून. बहुतेक ब्रुनोचं चिकन आणतील आज मला असं वाटतंय, त्यासाठी तो जेवत नाही आहे. चला बाई आता आपण काहीतरी खाऊन घ्या, खाऊन काय आता जेवणच घ्यावा. बारा वाजले आता, बाराच वाजले, पाच आणि दहा मिनिटाकडे काय बघायचंय. मित्रांनो सकाळी एक पिल्लू पाहिलं, लंगडत होतं ते, असं असं काकडलं. त्याला दिवसभर ट्रेमध्ये बंद केलं, खायला प्यायला दिलं आणि नंतर सोडलं त्याला मी, तर तो लंगडत होता. परत त्याला उचलून बघितलं तर पायाला हलकीसे कणकर लागलेले, सगळे असे खडे रुतलेले. मग ते खडे क्लीन केले, तो पळाला. आता हे एक पिल्लू आहे बघा, ह्याला पण पकडले मी. पा ह्याच्या पायाला ना असं पाय ह्याचा चिंदा मिंदा झाला, ह्याचा पायाला जखम, बोट फुटलंय याचं. हे बोट हे घाण नाही आहे, हे बोट फुटलेलं आहे हे पहा. तर ह्याला मी असं पकडले आणि आता मी ह्याला थोडंसं डेटॉलनी क्लीन करणार आहे. आणि त्याच्यावर एक मलम आहे, तो खूप स्ट्रॉंग आहे, त्याला जरा लावलं ना तो की लगेच ते ठीक होतं. आता पण ह्याला त्रास होणार आहे बरं का ह्या जखमेला. आपल्याला ही जखम पण याची साफ करायची. मी एकदाच मोठी बाटली आणून ठेवते, मला आम्हाला लागते ही बाटली. मलाच फार त्रास होतो ह्याला कर.
सुजलंय का काय ते मला ते घाण ते म्हणजे म्हणजे हे हात लावूशी वाटत नाही आहे काय, त्याच्यात माती बसली, शेण बसली. त्यांचं पण आपल्यासारखंच जीव आहे, त्यांनाही इजा होत असेल, त्रास होत असेल त्यांनासुद्धा. ते काय मला असं पूर्ण निघत नाही आहे हे, हे काय तेच काय कळत नाही, एवढं निघत नाही आहे हे. हा मातीचा खडे आहेत वाटतं, हे पण निघतात. हे बघा, हे बघा अशी एवढीशी अशी माती निघते ह्याच्यातून. हे काय हे स्वच्छ केल्याशिवाय याला मलम असर करणार नाही. का लंगडतोय मी म्हटलं, का हा लंगडतोय. ह्याची बरीच आपण माती स्वच्छ केली ह्या जखमेची. आता आपण ह्याला ह्याला आपण आता मलम लावूयात. पाणी ठेवले मी भाताला, आतमध्ये पाणी उकळलेलं आहे, पण आता मला हे सोडता येणार नाही, कारण का पुन्हा पुन्हा याला हात एक कासू कापूस पूर्ण खराब झाला. आता दुसऱ्यांदा एकदा करते. त्याला फार त्रास होत असणार आहे त्याला. ते हातात मी पकडले ना, त्याच्या असं शरीराला असं झुंझनाट होते, त्याला मला जाणवते. जखमचा ते माती निघाली ना तर जखम त्याची मला पूर्ण दिसते बरं का. त्याला चालताच येत नाही आहे त्याला पूर्ण त्याचं बोटाला काय झालं कसं काय एवढी जखम होणार नाही आहे. हे गायांचे गोचडे पण खायला जातात ना, काय माहिती गाई उठली का लात बसली काय सांगू. आता मी ह्याला थोडं जेवढं होईल तेवढं थोडासा क्लीन झालेला आहे, एवढं नाही झालं पण बघा तो थरथर कापतोय. आता मलम लावते. डेटॉलचं साफ केलं. आता हे एक औषध आहे, हे आता ह्याने थोडंसं साफ करते. एकदा डेटॉलने साफ केलं.
तर ह्याने साफ करते जरा, ते थरथर कापते, त्याला पण त्रास होतोय, मलाही त्याला मलासुद्धा त्रास होतोय. आपल्याकडे हे असतं सगळं, आपल्या ब्रुनोचं आहे ना, त्याच्या आता ना त्याच्या पायातनं र रक्त आलं बरं का, मग अशी सगळं चिखलं आणि पूर्ण त्याचं भरलेलं चिखलाने. थोड्या वेळ ओरड बाळा, थोड्या वेळ थोड्या वेळ, ते पुन्हा तुला कायमचं चांगलं तुला व्यवस्थित ते अगदी होईल. बघा कसं ओरडतोय. ड्रेसिंग नाही करता येणार, पण बघा हा मलम आहे, हा मी लावते, हा आपल्या भ्रूणासाठी पण असतो आणि गायांसाठी पण असेल का काय पण हा ना एवढं मला माहिती आहे हा मलमाचं की दुसरीकडनंच फुटला मलम, पण काय झालं बरं का ह्याचं काम. तर ह्याला कसं सोडू आता ह्याला, पहा हे पहा अशा प्रकारे ह्याला मी मलम लावलं. हा पण थरथर कापतोय, ह्याचेही पाय थरथर कापतात. शांत वाटलं असेल त्याला, आता थंड वाटलं असेल. हे दोन कापसाचे गोळे एवढे भरलेत, घाण काढली सगळी त्याची. ह्याला हा कुठलाही कळत नाही आहे, शेडमधला असेल तर ह्याला गोणी असते ऑलरेडी, जर हा खुराड्यातला असेल तर त्याच्या त्याला सेपरेटली त्याला असं झाकून ठेवावं लागेल, खाली गोणी वगैरे अंथरून. बघा ना किती थरथर कापतोय त्याचा पाय बघा. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.